नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या ऑनलाईन सेशनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आपल्या सभोवताली अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती असतात. काही वनस्पती गवतासारख्या खुरट्या असतात तर काही उंच डेरेदार असतात. काही वनस्पती पाण्याखाली तर काही वनस्पती तरंगताना दिसतात. वाळवंटामध्येही देखील आपल्याला काही वनस्पती आढळून येतात. एवढेच नाही तर एकाच प्रकारच्या वनस्पतींमध्येही विविधता आढळते. जसे की गुलाबाचे विविध प्रकार, वेगवेगळे आंब्याचे प्रकार. तर काही वनस्पतींना खोड, पान किंवा मुळही नसते. त्या सर्वसामान्य वनस्पतींपेक्षा त्या वेगळ्या असतात. या वनस्पतींच्या विविधतेचा आज आपण अभ्यास करूया. तर आज आपण सजीवातील विविधता व वर्गीकरण हा पाठ अभ्यासणार आहोत. वनस्पतींची रचना. वनस्पतीची रचना मग वनस्पतीची रचना कशी असते? तर वनस्पतीला फूल, पान, खोड, फळ, मुळे हे सगळे वनस्पतीचे अवयव आहेत. तर फुलाचे कार्य आपण बघणार आहोत. तर वनस्पतीतील हा आकर्षक भाग आहे. फूल हे वनस्पतीतील एक आकर्षक भाग आहे. फुलला फुलाला विशिष्ट आकार व रचना असते. पान. पान हे पसरट हिरव्या रंगाचे का छोटे मोठे वेगवेगळ्या प्रकारचे असते. अन्न पान हे अन्न निर्मितीचे कार्य करते. अन्न निर्मिती त्याची महत्त्वाची भूमिका आहे. खोड. वनस्पतीची उंची व आकार खोडावर अवलंबून असते. खोड हे अन्न निर्मिती, अन्नवहन, अन्नसाठा व काही वनस्पतीमध्ये पुनरुत्पादनाचे कार्य करते. याशिवाय ते वनस्पतींचा इतर भागालाही आधार देते. फळ. फळे ही वेगवेगळ्या आकाराची, वेगवेगळ्या रंगाची असू शकतात. फळांमध्ये एक एकापेक्षा एक अधिक बिया असू शकतात. एका बियाचं पण फळ असू शकते. तर शेवटचं मूळ. मुळाचं कार्य. तर मूळ हे माती घट्ट करून ठेवते, वनस्पतीला आधार देते, जमिनीतील पाण्याचे व पोषण तत्वे शोषून आपले वहन करते. ही मुळाची मुख्य कार्य आहेत. तर आता वनस्पतीचे वर्गीकरण.
वनस्पतीचे वर्गीकरण. मग वनस्पती ह्या सभोवतालच्या वनस्पतीचा आकार, उंचीमधील फरक आपल्या लगेच लक्षात येतो. त्या आधारे आपण वनस्पतीचे लगेच वर्गीकरण करतो. मग आपल्या सभोवताली लहान मोठे झाडे असे विविध प्रकारचे झाडे असतात. त्यातील एक वृक्ष. वृक्ष म्हणजे वृक्ष हे काही वनस्पतींपेक्षा टणक व मजबूत असतात. काही वनस्पती उंच असतात, त्यांना जमिनीपासून काही उंचीवर फांद्या फुटतात. त्यांना अनेक वर्ष फुले फळे येतात. असं अशा वनस्पतींना वृक्ष म्हणतात. वृक्ष हे उंच व आकाराने मोठे आणि बहुवार्षिक असतात. दुसरं झुडूप. तर झुडूप हे झुडूप वनस्पती या जमिनीवरून वाढतात. जमिनीलगतच त्यांना फांद्या फुटतात. वृक्षाच्या तुलनेत त्याची उंची व आकार लहान असतो, मात्र त्याचे खोड व खोड जाड व टणक असते. कण्हेर, जास्वंद ही झुडपे दोन तीन मीटरपर्यंत उंच वाढतात. तर तिसरं रोपटे. तर रोपटे सुमारे एक ते दीड मीटरपर्यंत उंच वाढतात. रोपट्यांची खोडं ही वृक्ष आणि झुडुपांच्या तुलनेत अगदीच लवचिक व हिरवी असतात. रोपटे काही महिन्यांपर्यंतच राहतात. वेल. तर काही वेली वाढ होण्यासाठी आधाराची मदत घेतात, तर काही वेली जमिनीवर एक समान पसरतात. मनी प्लांट सारख्या वेलीला हवाई मुळे असतात. काकडीच्या वेलीला स्प्रिंग सारखे धागे असतात. हे तुम्ही पाहिले आहे का?
नाही.
त्याचा काय उपयोग होतो होत असेल? वेलीच्या खोडाला हात लाव लावून पहा, काय जाणवते तुम्हाला? तर वेलीचे खोड हे अतिशय लवचिक, मऊ व हिरवे असते. त्यामुळे आधाराच्या सहाय्याने त्याची वाढ झपाट्याने होते. तर कमळ कोठे वाढते?
पाण्यात.
बरोबर, कमळ हे पाण्यात वाढते. अमर हे अमरवेल ही वनस्पती कुठे वाढते? तर अमरवेल ही वनस्पती परपोषी असल्यामुळे ती झाडावर वाढते. अशा प्रकारे आज आपण सजीवातील विविधता आणि त्यांचे वर्गीकरण अभ्यासले आहे. धन्यवाद.